हॅलो नमस्कार. तर आजपासून मी करत आहे दिवाळीसाठी क्लिनिंग. तर हा माझा पहिलाच मोठा ब्लॉग आहे, तर सगळ्यांनी मला सपोर्ट करा. आता लॉंग व्हिडिओला मी सुरुवात करतच आहे, पण हा माझा फर्स्ट व्लॉग आहे, तो मी दिवाळीच्या क्लिनिंगपासून सुरू करत आहे. शॉर्ट व्हिडिओ मी भरपूर टाकलेले आहेत, पण लॉंग हा पहिलाच व्हिडिओ आहे. त्यासाठी म्हणलं कुठून सुरुवात करावी हे कळत नव्हतं, तर म्हणलं आज करावी सुरुवात. शेवटी लॉंग व्हिडिओ तर हा टाकलाच पाहिजे मला यूट्यूबला, त्याशिवाय सबस्क्रायबर कसे वाढायचे म्हणजे. तर तुम्हाला जर माझे असेच लॉंग व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ बघायचे असतील तर लाईकला चॅनेलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा. तर चला सुरुवात करूया क्लिनिंगला. तर आत्ता मी आहे माळ्यावर, पहिली माळ्यापासून सुरुवात करणार आहे मी. तर चलो चलो नाही सॉरी सॉरी पहिला इथूनच क्लिनिंग करायचं आहे. तर चला इथूनच क्लिनिंगला सुरुवात करूया. तर तुम्हाला आधी आता मी पूर्ण असा माळा दाखवून घेते, त्यानंतर एवढ्याशा कॅमेऱ्यात म्हणजे पूर्ण एका साईडचा माळा येत नाही त्याच्यासाठी. तर चला सुरुवात करूया. हा बघा कसा मधी मधी करत आहे तो. <laughs> हा बघा, ही आहे एक बाजू माळ्याची. तर आता तुम्हाला मी दुसरी बाजू दाखवते. तर ही बघा, इथून मी आम्ही खाली उतरतो वर येतो. ही आहे शिडी. तर आता ही आहे माळ्याची दुसरी बाजू. तर आज आपल्याला हा एवढा पसारा आवरून स्वच्छ क्लीन असं करायचं आहे. तर ही आहे तर भाताची टोपली. तर ह्याला काही हलवायचं नाही आपल्याला, ही काय मला उचलणार सुद्धा नाही आहेत त्यासाठी. तर ही ही आहे माझ्या आजा सासूचा माळा, तो काय आपल्याला झाडायचा नाही, इकडेच तेवढा झाडायचा आहे. ह्याची बघा कशी चालली आहे, करायचं चाललेली आहे ती, इकडून जातोय तिकडून येते. ह्याची वाट दाखवते तुम्हाला ह्या पोराची. बघा इकडून असा इकडून असा जात आहे आणि ह्यो बघा इकडून इकडून परत असा रिटर्न येत आहे. तर चला आता सुरुवात करूया.
कॅमेऱ्यात काही पूर्ण माळा बसणार नाही, तर तुम्हाला आधी एका एका कोपऱ्याची क्लिनिंग करणार आहे मी, तर तेच तुम्हाला दाखवते. तर चला आता सुरुवात करते मी पटकन, कारण आता मला हे वरचं झाडून झालं की खाली घर पण झाडायचं आहे. तर चला. तर ह्या दोऱ्या बघत असाल, ह्या बांधलेल्या आहेत पावसाळ्यात कपडे वाळत घालण्यासाठी, तर त्या अजून तशाच आहेत, त्या काय मी सोडत नाही.
असं म्हणतात, मला पण भर भरपूर प्रश्न पडायचे आधी, दिवाळी का साजरी करतात ते. त्यानंतर मी जशी जशी मोठी होत गेले तसं मला कळत गेलं. तसं मला असं समजलं की राम ज जेव्हा सीतेमातेला आणाय गेले होते तेव्हा रावणाचा वध करून आले होते, तेव्हापासून दिवाळी साजरी केली जाते असं म्हणतात. हो, मी तर असंच ऐकलंय, त्यामुळे काय बाकी कुणाला काय माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता तुम्ही. तर आता हा कोपरा होत आलेला आहे माझा साफ करून घ्यायचा. तर तो कोपरा झाला की लगेच हा कोपरा झाडून घेणार आहे मी. भरपूर ऊन लागत आहे, ऊन होतं आता ऊनच चाललं आहे, दोन चार दिवस झालं खूप ऊन लागत आहे. इतका घाम येत होता मला की बास. त्यामुळे काय चला पटपट झाडू मारून घेते आता. आमच्या माळ्यावर खूप पसारा आहे. मिस्टर माझे फर्निचर काम करतात, त्यामुळे भरपूर पसारा असतो माळ्यावर. बघू श दिसतच असेल तुम्हाला आता, लाकडं वगैरे सगळे असतात, त्यामुळं. ते बघा डबा उचलाय गेले, डब्याचं झाकणच हातात आलं, लक्षातच नाही आलं डब्याचं झाकण आहे म्हणून. त्यानंतर घेतलं पटावरायला. माझ्या संग माझा गोल्या पण होता वरती, त्यामुळं मला पटपटच आवरायचं होतं जरा.
बोलू मागव बर का.
तर झाडू मारून झालेला आहे तिकडचा. आता इकडचे ड्रम काढून घेणार आहे मी. तर मला दोन चार कमेंट अशा आल्या होत्या इन्स्टाला आणि यूट्यूबला. हा बघा आमचा किती जुना फॅन आहे. तर कमेंट अशी होती की ताई तुझं गाव कोणतं? तर तो कोपरा झालेला आहे, तर हा कोपरा झाडत आहे मी. तर माझं गाव आहे महित मठवाडी.
महिंद गाव आहे, पण आम्ही इकडे रानात राहतो, तिथे ते मठवाडी गाव पडलेलं आहे. त्यामुळे आम्ही कुठं सांगताना महिंद मठवाडीच सांगत असतो. तर हे येतं पाटण तालुक्यात, जिल्हा येतो सातारा. आणि माझं म्हणाल तर माझं पूर्ण नाव सानिका पंकज सुतार आणि माझे मिस्टर फर्निचर काम करतात. आणि हा माझा अडीच वर्षाचा मुलगा आहे. तर आता बघाच, ड्रम वगैरे वडून मी झाडू मारलेला आहे. तो ड्रम खूप जड होता, त्यामुळे काही सरकवता आला नाही मला. तर बघा, तुम्हाला मी दाखवते. गोलूच्या पहिले बड्डेला भांडी आणली होती पहिल्या म्हणजे जुन्या काळातल्या हे ह्यांनी. तर आता बघा, तुम्हाला दाखवते मी. भांड्याचा सेट होता, ताट, वाटी, चमचा, डिश, ग्लास असं काही होतं. तर ते तसंच ठेवून दिलं मी. हा बघा कसा काट्या वडत आहे तो, मधी मधी मधी. माझं चाललं होतं पटपट आवरायचं आणि ह्याचं चाललं होतं मस्ती करायचं. हे आमच्या लग्नातलं मटकं आहे. तर तो बघा, तो म्हणत होता मी पण झाडू लागतो. तर आता पटपट असा पसारा आवरून घेतलेला आहे तिथला, तिथला झाडू मारून घेतला. हा बघा, हा कसा डबा उघडून बसलेला आहे. सगळा डबा उघडून पालथा केला त्याने, तरी बरं डब्यात काय नव्हतं म्हणून. तर तो बघा कसा खेळत आहे ते, सूर्याची किरण येत आहे ते, त्यात कसा खेळत आहे तो. तर पटपट असा झाडू मारून घेतला. त्यानंतर ह्या बाजूचं राहिलं होतं ते पटपट असं करून घेतलं. डबे वगैरे काढून घेतल्या, काट्या भरपूर होत्या, त्या काट्या घेतल्या काढून.
तर हे मोकळेच डबे होते, ते काय पटकन उचलले मला. त्यानंतर डबे उचलून लगेचच तो पण कोपरा साफ करून घेतला मी. साफ करून झाल्यावर लगेचच डबे वगैरे झाडून लावून दिले. तर हे हा नवीन डबा होता तेव्हा मला या डब्या कापलं होतं या डब्याने, तेलाच्या डब्यापासून तयार करून घेतलेला आहे त्याच्यासाठी. तर आता बघा तुम्ही झालेला आहे. आता पहिल्या काट्याला ठेवून घेणार आहे मी होत्या त्या. ते बघा गेलाच तिथं हलवायला. त्याच्या दिवसभर त्याला अशी शांतता नसते, सारखं त्याचं चालूच असतं काहीतरी. पण असं झाडू मारून घेतला. आता माझा ह्या बाजूचा सगळा माळा झाडून झालेला आहे. आता मी जाणार आहे त्या बाजूला झाडायला. त्याच्या आधी ह्या काट्या होत्या त्या सगळ्या लावून घेतल्या नीट. तर आता बघा हा माळा क्लीन झालेला आहे. आता बघू शकता तुम्ही सगळं क्लिनिंग करून खाली पण झाडू मारून घेतला.
हो चल.
हा माळा झाला की लगेचच दुसऱ्या बाजूचा कराय घेतला होता. तर ही पारसची टाकी, त्यात गहू आहेत, काही सरकतच नव्हती मला, त्याच्यासाठी ती न सरकवता बाकीचंच पटपट उरकून घेतलं. जसं की टाकी वगैरे ओढून ह्या इथं खूप पसारा आहे, एवढा पसारा काढायचा म्हणलं मला खूप वेळ लागतो, त्यामुळे वरचं वरचं जरा घेतलं झाडून. बघू शकता तुम्ही. तर वाकली आणि केसच अडकली माझी पत्र्यात, ती काढत बसली तर अडकूनच राहिली. नाहीतर तुम्ही लगेच म्हणाल एवढा उशीर काय करत होती तिथे, केस अडकलेले माझे. त्यानंतर तो कोपरा झाडून घेऊन होता तसा पसारा लावून दिला. लगेचच पसारा आवरल्यावर उठल्यावर जेवण घेतलं. दुपारी तीन वाजता आज जेवले मी. जेवण झाल्यावर लगेचच खाली खालचं घर पण झाडून घेतलं. खालच्या घराचा व्हिडिओ घेता नाही आला मला, माझ्या फोनचं चार्जिंगच संपलं होतं, लाईट पण नव्हती आमच्याकडं आज, त्यामुळं. ही आहे गोलूची रिंग सायकल. त्याचा फार गोलूने म्हणजे हेच करून टाकलेलं आहे. ती आता नीट पण होत नव्हती, एकच बाजू ओपन होत होती तेवढी. तर हा म्हणसाल तुम्ही टेबल कसला आहे, तर तो गिरणीतला फॅन आहे. त्यानंतर पटकन असा मी छान झाडू मारून घेतला सगळं उचलून. हे बघा, एक उचललं की सगळंच पडलं माझ्याकडून. परत ते नीट ठेवून घेतलं आणि परत होतच तसं ठेवून दिलं दिलं. त्यानंतर पटकन असा खालनं पण झाडू मारून घेतला. खालनं झाडू मारून घेतला की लगेचच तुम्हाला आता मी दाखवते. हे बघा, आता माळा झालेला आहे क्लीन.
तर हा माळा पण झालेला आहे या बाजूचा झाडून.
तर मी जात आहे खाली क्लिनिंगसाठी, पण खालची क्लिप घेतलेली नाही मी, का तर माझ्या फोनचं चार्जिंगच संपलं होतं.
तो बघा, बघू शकता तुम्ही इकडे क्लिनिंग झालेली आहे.
त्यानंतर रात्रीच्या जेवणालाच लागले. त्यानंतर आज खूप कंटाळा आला होता, म्हणून म्हणलं नुसताच मसाले भात करायचा. त्याच्यासाठी पातेलं घेतलं, त्यात दोन ते तीन चमचे तेल टाकलं, जिरे टाकले, मोहरी टाकून छान अशी बा तडतडून दिली मोहरी. मोहरी टाकल्यावर लगेचच कांदा छान घेतला. कांदा छान असा परतून घेतला भाजून. कांदा लगेचच भाजून झाल्यावर भाजून घेतला छान लाल होस्तोपर्यंत. तर आज दिवाळीची डीप क्लिनिंग नुसतं झाडून घेतलेलं आहे. उद्या मला भांडी वगैरे घासायची आहेत दिवाळीसाठी. त्यानंतर लगेच कांदा भाजल्यावर शेंगदाणे टाकून घेतले. शेंगदाणे छान तेलात असे फ्राय झाल्यावर लगेचच टोमॅटो चिरून ठेवले होते मी, तर ते टोमॅटो टाकून घेतले त्यातच. तर जरा माझ्या आवाजाकडे दुर्लक्ष करा, सर्दी असल्यामुळे सारखं फुरफुर हे होतंय. त्यानंतर टोमॅटो छान भाजून घेतलं. त्यानंतर आपल्या घरचे सुके मसाले टाकले, जसं की हळद, आमची घरची चटणी एवढंच टाकलं मी, आणि गरम मसाला, दुसरं काय नाही टाकलेलं. त्यासाठी मग सगळं असं छान असं परतून घेतलं.
तुम्ही बघू शकता मी सुहानाचाच गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर तांदूळ भिजत तांदूळ धुवून घेतलेले, त्यात बटाटा सोयाबीन टाकलेलं, ते सगळं मिक्स करून घेतलं तेलात परतून छान. तेलात परतल्यावर छान असं आपल्या अंदाजाने पाणी ओतलं. मी कुकरला लावला नव्हता, पातेल्यात केलेला, त्यामुळे अंदाजेच पाणी ओतून घेतलं भातात किती लागतंय ते. पाणी ओतून झाल्यावर लगेचच मीठ टाकून घेतलं चवीनुसार. आमच्यात काय नसतं जास्त होऊ नये, थोडं कमी असेल तर खात्यात भरपूर, त्यामुळे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि भात तसा शिजत ठेवला. भात शिजून झाल्यावर लगेच जेवाय बसलो आणि असं संपला आजचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब.